पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे गुन्हे प्रकटीकरण पथकाची दारू विक्रेत्यांवर कारवाई. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार हे दिनांक 8/10/2025 रोजी पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाली की चार चाकीने दारूचा माल जाम रोडने घेऊन हिंगणघाट येथे वाहतूक करून घेऊन येत आहे. माहिती मिळताच रिमडोह सर्व्हिस रोड हिंगणघाट येथे पोलीस स्टाफसह रवाना होऊन तेथे नाकाबंदी केली असता काही वेळाने प्राप्त खबरेप्रमाणे चारचाकी गाडी येताना दिसल्याने सदर वाहनाला पंचासमक्ष थांबवून त्याची पाहणी केली असता वाहनामध्ये मागील सीटवर दारू किंमत 17,500 तसेच चारचाकी मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट गाडी रुपये 3 लाख असा एकूण 3,17,500 रुपयाचा माल विनापास परवाना वाहतूक करून मिळाल्याने पंचासमक्ष मोका जप्ती पंचनामा कारवाई करून सदर माल जप्त करून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करीत आहेत.